तो असा विषय आहे की भूतकाळ बदलायचा आणि भविष्यकाळ तर आपण पेरतोच आहोत, आपल्याला हवा तसा आपण भविष्यकाळ करतच आहोत. आपल्याला आयुष्य बदलायचं शास्त्र आपण केलं, एकवीस दिवसाचं सगळं केलं आणि हवं ते मिळवायचं सुद्धा सगळं आपण बघतो कसं मिळतो, आपल्याला मिळत चाललेलं आहे. पण आजचं महत्वाचं काय आहे तर संकल्प ध्यान. आज आहे प्रतिपदा, म्हणजे पौर्णिमेनंतरचा दुसरा दिवस आहे. तर आजची मी वेळ काढली आहे बारा पन्नास, बारा पन्नास ते एक पन्नास ही वेळ काढली आहे. अमावस्येनंतरची दुसरा दिवस, पौर्णिमेनंतरचा दुसरा दिवस. आपल्याला हवं आहे ते जर संकल्प आपण पेरले तर लवकर लवकर त्याला फळं येतात. आपण हे करतोच आहे, बरेच साधक अनुभवतात, मी तर कित्येक वर्ष करतीये. आज काय असतं तर पौर्णिमा अमावस्येला आपण बघतो की सागराला भरती येते, ओहोटी येते, वातावरणातच शक्ती खूप जास्त असते आणि नुसती शक्ती जास्त नसते तर सूर्य, चंद्र, पृथ्वी यातलं अंतरही कमी झालेलं असतं. चंद्र आणि पृथ्वी अंतर कमी झाल्यामुळं लवकर ती मॅग्नेटिक शक्ती काम करते आणि अशी ही निसर्गातली पॉवर आपण वापरतो आणि मग संकल्प पेरतो, तर त्याला संकल्प ध्यान म्हणायचं. आज आपण फर्स्ट टाइम करतोय ध्यान. काय आहे झालं तर नेहमी काय होतं, आपण डाव्या नाकपुडीवर संकल्प पेरतो. डावी नाकपुडी कशी करायची सुरू? डावी नाकपुडी
उजव्या कुशीवर झोपायचं.
उजव्या कुशीवर झोपायचं. समजा झोपायचं नाही, आता तुम्हाला बसून करायचंय तर कसं करणार? प्रवासात आहात तुम्ही, कसं करणार? तर डावी नाकपुडी होण्यासाठी गोड खायचं असतं. गोड खाल्लं ना, गोड खाल्लं की पण डावी नाकपुडी सुरू होते, पाणी पिलं की उजवी नाकपुडी सुरू होते. मग डावी नाकपुडी जी असते, असं जे आपण श्वसन करतो, शिवसरोदय शास्त्र हे सगळ्यातलं सगळ्यात महान शास्त्र जे शंकरांनी पार्वतीला सांगितले, सर्व सिद्धी मिळण्याचं शास्त्र आहे हे ग्रंथात लिहिलेले आहे, अतिप्राचीन. कारण श्वास म्हणजेच सगळं आहे. श्वास आहे तर आपण आहोत, श्वास गेला की आपण गेलो. म्हणून श्वास जर आपण योग्य नियम पाळले तर सगळं सिद्धी मिळतं असं सांगितलेलं आहे. तर या शास्त्रातलं थोडंसं म्हणून मी महत्त्वाचं आज सांगतेय. तर आज प्रतिपदा आहे आणि बारा पन्नास ते एक पन्नास ही वेळ येते, संकल्प ध्यानाची वेळ येते. तर यामध्ये डाव्या नाकपुडीवर करायचंय. मग डावी नाकपुडी आपल्या स्वतःच्या फायद्यासाठी असते.
कुठे गेलो आपल्याला स्वतःला फायदा हवा तर डावी नाकपुडीवर जायचा, आपला फायदा होतो. आपल्याला आपली रोजची कार्य करायची आहेत, काही ऑफिसमध्ये जायचं आहे, आपलं काही बिझनेस आहे, आपलं काही काम आहे, ते उजव्या नाकपुडीवर करायचं. उजवी नाकपुडी म्हणजे लोकांना देण्यासाठी, डावी नाकपुडी म्हणजे आपल्याला खास काही घेण्यासाठी. खरेदीला गेलो डावी नाकपुडी पाहिजे, पैसा दागिने डावी नाकपुडी, भाजीपाला सामान डावी नाकपुडी. पण काम करायला जातोय म्हणजे देतोय आपण, मग उजव्या नाकपुडीवर. मग उजव्या नाकपुडीवर जर केलं तर डबल फायदा येतो. काही वेळेला दान देताना उजव्या नाकपुडीवर दिलं, त्या देना ज्याला देतोय त्याच्या जर इच्छेने आपण दिलं तर त्याला आपण देतोय म्हणजे आपल्याला डब्बल ते जास्त मिळतं. पण काही वेळेला काही दान आपण आपल्या विशिष्ट हेतूसाठी देतो की माझा हा प्रॉब्लेम मिटून जाईल, मला हे होते, त्याला डा डाव्या नाकपुडीवर द्यायचं ते दान. तर आता हे संकल्प ध्यान डाव्याच नाकपुडीवर करायचं, कारण आपल्याला हवं ते मिळवायचे म्हणून डावी नाकपुडी सुरू करायची. तर तुम्ही काही वेळेला असं पण दाबून करू शकता, पण करायचं नाही आहे, पण इमर्जन्सीमध्ये आता काही पर्याय नाही आहे, गोड नाही आहे, झोपू शकत नाही, तर असं करू शकता तुम्ही. ठीक आहे. आणि तुम्हाला सांगते, इच्छा सुद्धा बदलवते. आपण एकदा निसर्गाला ट्यूनअप असेल तर हवी ती नाकपुडी आपली आपोआप चालू असते. तुम्ही ध्यान करायला लागा, आपोआप तुम्ही डाव्यात किंवा सुषुम्नात जाणार, त्यामुळे ध्यानात ते होणारच आहे, त्यामुळे ती काही काळजी करू नका. तर आजच्या संकल्प ध्यानामध्ये आपण भूतकाळ बदलवणाऱ्या घटना टेक्निक तुम्हाला मी सांगणार आहे. आणि ज्यांनी ज्यांनी हे भूतकाळ बदलणारे टेक्निक केलेले आहेत त्यांना त्यांना रिझल्ट्स आलेले आहेत. उदाहरणार्थ मी मगाशीच एक दिलं की पेपर लिहून आलेली व्यक्ती होती एक मुलगा, आणि पेपर लिहून आला आणि म्हटलं तो आईला, अगं आई मला काहीच नाही पेपरमध्ये लिहिता आलं, चुकीचंच आहे बहुतेक, आता मी पास होतो का नाही काय माहिती. मग आई हे सगळं शिकलेली होती, माझं नाही उदाहरण हे. तर त्या आईने सांगितलं ठीक आहे बस आता लिही पेपर, डोळे झाक आणि बदल तुझा तो भूतकाळ. आणि त्या आईने इतकी व्हॅल्यू दिली, ते पाचवी सहावीतला मुलगा होता, आणि आईने व्हॅल्यू दिली, बदल आता तुला हवं आहे ना तू ते कर, चांगला पेपर गेलाय, सुंदर मार्क पडले. आणि त्या मुलांनी केलं ते आणि रिझल्ट उत्तमच लागला. मग हे कोण काम करेल, कोण मला मार्क देईल, पेपर कसा लिहिल, हे काय विचार करायचा नाही, तो ब्रह्मांड बघून घेईल ना. <clears throat> माझी इच्छा आहे, माझा पेपर मी चांगला लिहिलाय, आता सुंदर लिहिलाय, मस्त मार्क मिळणार आहेत. आणि माझ्या आयुष्यात मी हे प्रयोग केले, आज हेड ऑफ डिपार्टमेंट सुद्धा केले, मुलांचे रिझल्ट, क्लासचे रिझल्ट, डिपार्टमेंटचे रिझल्ट. मग अशी सांगितलं मी तुम्हाला, पेपर अवघड गेला होता, मी केला प्रोग्रॅम की नाही मुलं फेल होतील आता, माहिती नाही, रिझल्ट नॉर्मल लागलेला आहे.
काय झालं, युनिव्हर्सिटीने नियम बदलला, तेहतीसशे चाळीस करायचे, ऑटोमॅटिक तेहतीसला गेला चाळीस झाले, तेहतीसला गेला चाळीस झाले, कॉम्प्युटर प्रोग्रामच करून टाकला. <clears throat> म्हणजे काहीही घडतं, कसंही घडतं, फक्त आपण जो विचार करतो तेच घडतं, हे महत्त्वाचं आहे याच्यात. मग काही वेळेला आत्तापर्यंत आपण भूतकाळ नाही बदलवलंय कधी, पण आता मी सांगायला लागली आहे. परवा शैलजा मॅडमनाही मी सांगितलं, पेपर गेला, शंका नको, बरोबर आहे नाही आहे, छे हे उदाहरण दिलं, बदला बरं, छान कॉन्फिडंट राहा, आता रिझल्ट येईल बघू आपण. आणि मग जे जे आयुष्यात आपल्या वेगळ्या घटना झाल्यात, अजून मी काही हे केलं माझ्या स्वतःवर नाही ट्राय केलेलं, पण जे जे आपल्या आयुष्यात घडून गेले ना, आपल्याला ते इफेक्ट त्रासदायक आहेत आज, तर अशा तीन घटना तुम्ही लिहा. एकाचं मी तुम्हाला सांगते कसं करायचं, नंतर तुम्ही करा, आणि ध्यानातून परत हेच दिलं तर ते ध्यानात करा. तर एक घटना तुम्ही कुठलीही आठवा. आता तीन घटना मी तुम्हाला सांगितल्यात, नको त्या घटना आयुष्यातल्या. समजा ॲक्सिडेंट झालेला होता, समजा लग्न झालं होतं, नवरा बरोबर मिळाला नाही, बायको मिळाली नाही, समजा काय वाटेल ते मोठी घटना घ्या, खरंच घ्या, तो काय नवरा बदलणार नाही, बायको बदलणार नाही, पण काय बदलेल, त्रास जो होतोय, ब्लॉकेज जे तयार होत आहेत प्रत्येक स्पंदना स्पंदनातून, ते बंद होतील आणि कुठंतरी कळेल की नाही ही व्यक्ती खूप चांगली आहे, असाही विचार सुरू होते.
परिस्थिती बदलेल.
काही पण घ्या उदाहरण, किंवा एखादा आजार घ्या की मला हा रोग होऊन गेला आणि माझा आता हेच, यामुळं मला पाय दुखतात, याच्यामुळे हे होतंय, त्याच्यामुळे ते होतंय, काही घ्या, तर ते आपण बदलायचं. म्हणजे ती पूर्वीची घटना आठवायची आणि ती दूर सारून टाकायची की ही भूतकाळात घटना ही अशी घडलेली नाही, तर ही अशी घडलेली. मग आता उदाहरणार्थ पेपरचं उदाहरण दिलं, पेपर अवघड नाही गेला, पेपर इकडं बघायचं डावीकडे की पेपर अवघड गेलाय, पास होते की नाही, इकडं लगेच बघायचं, दूर सारायचं त्याला, आणि इकडं बघायचं की किती सुंदर मार्क पडलेत किंवा सुंदर ॲडमिशन मिळाली, एंड रिझल्ट बघितला तरी चालणार आहे, पण ही घटना बघतोय म्हणून तोच पेपर छान मार्क पडलेला बघायचा. रोग, तो रोग झाला, त्रास देतोय सारखा दिवस रात्र, कधी हिवाळ्यात देतोय कधी पावसाळ्यात देतोय. समजा ही घटना पूर्वी घडली आहे, आपल्याला काही सांधेदुखी झाली आहे, काही झालं काही झालं, ही घटना बघायची, दूर सारून टाकायची. इकडं काय बघायचं, नव्हतं ते संधिवात नाहीच नव्हताच तो, काहीतरी झालं होतं, निघून गेलो आणि काही नाही, ठणठणीत आहे मी, त्यांनी मला चांगलं काहीतरी अनुभव मिळाला, मला काही लर्निंग मिळालं, छान झालंच नाही ते. काही बघा तुम्ही, गेला निघूनच गेला, दूर नष्टच झाला, इकडं बघा नष्टच झाला, काही नाही आता छान.
काही पण घ्या, तुमच्या तुमच्या पर्सनल आयुष्यातल्या काही घ्या. एखाद्या मैत्रिणीचं भांडण झालंय, बोलत नाहीये समजा, इकडं बघायचं भांडण झालंय मैत्रिणीचं, बोलत नाही, दूर सारा त्या भांडणाचं झालंच नाही, स्वप्न होतं. आपल्याला स्वप्नात कसं होतं सेम करायचंय. आपण स्वप्नात पळतो पळतो पळतो, मागं कोणीतरी लागलेलं असतं लागलेलं असतं आणि जाग आली की किती छान वाटतं ना, अरे स्वप्न होतं. हेच करायचंय आज ध्यानामध्ये आणि हेच हे टेक्निक आहे. इकडं बघायची ती घटना, अरे भांडण झालं नो, स्वप्न जागी झाले, आई ती गळ्यात पडली, आली की पार्टीला गेलोय की पिक्चर बघतोय की, असं करून बघा, होणार, लगेच इफेक्ट येणार. आणि मी तुम्हाला सांगते, मी इंटरनॅशनल ग्रुप्समध्ये काम करतेय, ज्यांनी ज्यांनी हे केलं ना, क्षणार्धात त्यांचे रिझल्ट बदललेले आहेत. त्याच दिवशी रिझल्ट बदललेले आहेत, एका तासात रिझल्ट आलेले. तुमची जेवढी पॉवर आहे ना तेवढा रिझल्ट तुम्हाला येणार आहे. आणि आता हेच म्हणून मी तुम्हाला सांगतेय की आपण आज हे करूयात. तर त्याचं एक टेक्निक आहे. मग वहीत कसं करायचंय, जर तुम्हाला असं व्हिज्युअलाइज करता येत नाही, स्वप्न आहे म्हणून करता येत नाही, तर तुम्ही कसं करायचं, वही ती इव्हेंट दाखवा, चौकोन दाखवा, गोल दाखवा, फुल दाखवा, त्रिकोण दाखवा, काहीतरी दाखवा, ही घटना अशी झाली होती असं करा. आणि मग त्याच्या इकडं उजवीकडं असं वेगळं चित्र काढा, सुंदर फूल, हसणारा चेहरा, काहीतरी काढा आणि त्या घटनेला असं एक कनेक्ट करा, ही गेली आणि ही आली, असं करा वहीमध्ये. वहीमध्ये केलं तरी चालणार आहे, व्हिज्युअलाइज केलं तरी चालणार आहे, स्वप्न पाहिलं तरी चालणार आहे. आणि ध्यानात हेच मी घेतलेलं आहे. तर तुम्ही आत्ता तीन घटना लिहा वहीमध्ये किंवा एक नुसतं चित्ररूपात करा, किंवा ह्याला चित्र किंवा वहीत नाही लिहिलं तरी चालतं. त्याला काय करायचं असतं, नुसतं अशी एक स्ट्रेट लाईन असते ना, आपण भूतकाळ मागं म्हणतो, वर्तमान काळमध्ये म्हणतो, भविष्यकाळ उजवीकडे दाखवतो. त्या स्ट्रेट लाईनवर इव्हेंट बघा ना, भांडण झालं नाही झालेलं, भेटतीये, बोलतीये, खूप छान चाललंय असं. आपण काही भविष्यकाळ लगेच त्या घटनेचाच बघणार नाहीये, आपण फक्त भूतकाळात प्रेझेंटमध्ये आणणार आहे. भांडण झालं होतं, नाही झालं होतं, असं व्हिज्युअलाइज करता आलं एका लाईनवर तर चांगलंच आहे. नाहीतर इकडं डावीकडं अशी उच वरती घटना घ्या की ही नको ती घटना झाली आणि तिला आता तिचा इफेक्ट कमी करून न्यूट्रल आणली आहे. भांडण झालं होतं, नाही झालंय, छान चाललंय, कसंही तुम्हाला जसं जमेल तसं, ठीक आहे. हे झालं भूतकाळ बदलवणार. करून बघायचं, छोटं छोटं करा फार तर. काल काही झालं होतं का, पैसे हरवले का, समजा उदाहरणार्थ छोटी गोष्ट, पैसे हरवले, नाही हरवले, मिळाले. कोणी पण आणून देईल, डबल आणून देईल, तेच सापडतील असं नाही, दुसरा कोणी देईल, तुम्हाला सापडतील. करून बघा. <clears throat> छोट्या गोष्टी केल्या की विश्वास बसतो आणि विश्वास बसला की मोठ्या गोष्टी होतात. आता हे एक झालं. दुसरं संकल्पाचं महत्त्व सांगितलं आणि तिसरं भविष्यकाळ. तर आता आपल्याला हे प्रतिपदा जी असते ती पंधरा दिवसाचं प्लॅनिंग करायचं असतं आणि गेले कित्येक वर्ष मी करते. पंधरा दिवसात पुढची काही कामं आहेत ना <clears throat> ती जर आपण लिहिली ना, म्हणजे मी काय करते आता आज बारा पन्नासला वेळ आहे ना, माझं डायरी येऊन लिखाणच चालू असतं. पंधरा दिवसात काय काय महत्त्वाचं आहे आधीच मी कालपासून लिहायला बसते. बारा पन्नासच्या आत माझी लिस्ट रेडी असते. मग मी झोपते, विचारा त्यांना झोपते का नाही हो प्रतिपदा, त्यांना म्हणते मला प्रतिपदा करायची, झोपते. आणि मग काय करते, आठवते आठवते आठवते, जे काही कामाची लिस्ट केली ती आठवली. समजा मला अजून महत्त्वाचं काम आठवलं, मी लगेच डोळे उघडून माझी डायरीत लिहिते. अशा माझ्या डायऱ्या भरलेल्या आहेत. आणि असं केल्याने ती कामं होण्याचा वेग प्रचंड वाढतो. इतर वेळेला आपण प्लॅनिंग कधी करत नाही, करतो की पण किती कामं होतात, दहापैकी दोन कामं होतात, पण या ह्यानी दहापैकी आठ कामं होतात. आणि पुढच्या प्रतिपदेला मी ही लिस्ट काढते, टिक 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 करते, जे समजा झाली नाही ती परत या पुढच्या प्रतिपदेला घेते. असं माझं डायऱ्या भरून असतं. मग त्याच्यात विहंगमची कामं, माझी स्वतःची कामं, कॉलेजची कामं असं मी करायची. आणि हे जे प्रचंड अनुभव मी बघितलेले आहेत. आता याच्यामध्ये मला पंधरा दिवसात काही महत्त्वाचं कामपेक्षा माझ्या आयुष्यात काही मला चांगलं हवं आहे तर तसंही तुम्ही घेऊ शकता. पंधरा दिवसात नाही घडणार आहे पण मला हवं आहे, मला एक लाखची गरज आहे, मला काही हवे. आता ही जागा, हे सगळं सगळं हे सगळे ह्याच टेक्निक्सनी केलेले आहेत. तुम्हाला माहिती आहे, संकल्प पेरणीनेच मिळवलेले आहेत. ही जागा, तो मधला प्रोजेक्ट, हेमांगणजवळ जागा हवी ती हेमांगणसुद्धा तसंच झाले. खूप पूर्वी करायची मी, तुम्हाला सांगितलं पूर्व डायरेक्शनला वरांडा, तो तसाच झाला. जे काही आपण हे करतो ते होतच होतं, ऐंशी न नव्वद टक्के होतच होतं. तर आज आपण हे करायचं. तर पु पुढच्या भविष्यकाळातल्या तीन घटना लिहा किंवा पंधरा दिवसातली काही महत्त्वाची तीन कामं लिहा. तर हे करताना साधं साधं आम्ही करून घेतलं आमच्या सरांनी. <coughs> शिवसर्वोदय शास्त्र म्हणजे डेली रुटीन, भाजी काय करणार, नाश्ता काय करणार, सकाळचं काय, संध्या, हे लिहा. म्हणजे छोट्या छोट्या गोष्टीतनं आपल्याला रिझल्ट येतो. अरे आपण चार दिवसाचा नाश्ता लिहिला आणि ते नाश्ते झाले करून, रताळ्याच्या गाऱ्या होत नव्हते झाल्या. म्हणजे हे अनुभवायला येतं छोटं छोटं करण्याने. म्हणून आम्हाला सरांनी ते पदार्थांपासूनच शिकवलं, स्वयंपाकापासूनच शिकवलं. आणि आम्ही हे मी तर सहा महिने प्रतिपदा रजा काढून केल्या. शिवसर्वोदय क्लास एकच दिवसात शिकले, पण नंतर सहा महिने मी रजा काढल्या.
आणि रजा काढून मी केल्या. आणि सरांनी सांगितलं होतं सहा महिने जर हे केलं तर निसर्गाला ट्यून होतं ना, आपोआप निसर्गाला ट्यून झालं की आपोआप नाडी तीच चालू राहते. नंतर कधी नाडी चेक करत बसले नाही मी. आणि मध्ये मध्ये बऱ्याचदा मग मी या प्रतिपदा करते महत्त्वाच्या. आणि मला काही ठरवायचं असेल तर प्रतिपदेलाच ठरवते. तर अमावस्येच्या नंतर प्रतिपदा येते, त्याला दोन वेळा मिळतात आपल्याला. एक सूर्योदयाची वेळ मिळते आणि पौर्णिमेनं सूर्योदयाची वेळ येते आणि मध्यान्हाची वेळ येते. आणि पौर्णिमेनंतर जी प्रतिपदा येते त्याला एकच वेळ ही प्लॅनिंगची मिळते, मध्यान्हाची. मग सूर्योदय काढावा लागतो, सूर्यास्त काढावा लागतो आणि ते सूर्योदय सूर्यास्ताची <coughs> बेरीज करून डिवायडेड बाय टू प्लस परत सूर्योदय मिळून असं ते कॅल्क्युलेशन आहे. तर आजचं बारा पन्नासचं आहे, नसेल वेळ तरी आपण करायचे, इतर वेळेला तुम्ही करत जा. तर हे ध्यान आज आपण करायचं. तर आता कोणाला काही शंका आहे का? आणि पंचतत्व चिकित्सा एक टॉपिक होता आपला, तर तो मी केलेलाच आहे. नंदा मॅडमचा केला, राजीव सरांचा केला आहे, शारदा मॅडमचं परत थोडं रिव्हिजन केलेलं आहे. तर त्याचे अनुभवही सांगतील शारदा मॅडम, वैशाली मॅडम. तुमच्या मिस्टरांना दिलं होतं पण त्यांनी काही केलेलं नाही आहे बहुतेक. <clears throat> पण पंधरा जणांचं <clears throat> treatment मी स्वतः केली. आधी पंचतत्व चिकित्सा म्हणजे फक्त हाताला रंग लावायचे, म्हणजे तत्व घ्यायचे <clears throat> आणि हे तत्व घेतल्याने आपल्याला आजारावर फरक पडतो. तर आता माझ्या मिस्टरांनी आम्ही दोघांनी पण सुरू केलं. मला तर एक तर प्रॉब्लेम माझा बराच कमी आला, हा दुसऱ्यासाठी सुरू केला. तर <clears throat> याच्यामध्ये ज्या वेळेला पहिलं त्यांच्या माणसाला आणलं होतं आपण, त्यावेळेला एक तीन चार जणांनी केलं आणि त्यांना जरा फरक वाटला, म्हणून मला लगेच शिका वाटलं. मी दोन दिवस पैसे बावीसशे घालून शिकले आणि पंधरा जणांचं केलं. तर पंधरा जणांच्या ग्रुपमध्ये कोणाला फरक आला नाही असं नाहीच आहे. आहे का शारदा मॅडम? पंधरा जणांच्या ग्रुपमध्ये कोणाला फरक पडला नाही असं आहे का? आपला आत्ताचा फॉलोअप पंचतत्व फॉलोअप ग्रुपमध्ये
कुणाला? हां, काय?
फरक पडला नाही असं आहे का?
नाही, काय आता अनुभवच नाहीच.
ते थोडंसं शारदा मॅडमलाच अजून एवढा नाही आला, पण बाकीच्यांना बराचसा आला.
हां, पण थोडासा जाणवतो जरा. आणि तुम
वैशाली मॅडम तुमचं काय?
नाही, मला आला. जेव्हा कलर लावत असते ना, तेव्हा प्रचंड ऊर्जा जाणवती आणि बॉडी डिटॉक्स होत असते. जेव्हा कलर लावते ना, तेव्हा युरिन आणि स्टूल वाटे म्हणजे जाणवतं की हे होतं.
डिटॉक्स बरेच अनुभव आहेत, त्याचे व्हिडिओ आहेत आपल्या विहंगमच्या चॅनलवर. परवा दहा जणांचे व्हिडिओ काढलेत एक एक मिनिटाचे, तर ते तुम्ही बघू शकता. तर ही चिकित्सा चांगली आहे आणि बिनपैशाची आहे. तुम्ही त्या संस्थेकडं नंबर आहे, तुम्ही पण नंबर द्या कोणाला द्यायचं तुम्हाला वाटलं तर. त्यांना बिचाऱ्यांना गोरगरीब जे असतात त्यांना पर्टिक्युलरली हे सांगा.
आणि बिन पैशाची असल्यामुळं त्यांनी करून बघायला काही हरकत नाही. ती लोकं करतात प्रामाणिकपणे. आपण सुशिक्षित लोकं शंका घेतो, हे काय ते काय, ती लोकं करतात. आणि या चिकित्सेने लाखो रुग्ण त्या गुरुजींनी बरे केले, एकही पैसा न घेता.
ते कॅन्सरचं बरं होतं.
कॅन्सर, दमा, वाटेल ते कोड, कोडावर तर खूप उपचार देते. कोडावर आपण म्हणतो कोडाला औषध नाही, पण बरेच कोडाचे हे बरे झाले त्यांनी. तुम्ही त्यांच्या चॅनलवर व्हिडिओ बघा, सगळ्या रुग्णांचेच व्हिडिओ. फक्त पेशन्स पाहिजे <clears throat> की दोन वेळेला तीन वेळेला बदलायला लागू शकतो. आता आपल्या ग्रुपमध्ये एक दोनच लोकांना बदलावं लागला, बाकीच्यांना नाही बदलावं लागला. पहिलाच कलर त्यांना सूट झालेला आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे लावत नाहीत लोक. सोपं आहे ना, पण लावत नाहीत. आणि मग गोळ्या किती आपण रेग्युलर खात असतो आणि गोळ्यांचे काय काय इफेक्ट होतात शरीरावर आपल्याला माहिती असतं. घ्यायचे काय तसं इफेक्ट आज झाला तर अर्ध्या तासात होतं. तुम्हाला झालं काही अर्ध्या तासात काही वेगळं वाटलं डोकं किंवा अनइझी असं नेहमीपेक्षा काही वेगळं वाटलं का आपल्याला? काही वेळेला असं अनइझी होतं ना, तसं झालं का? नाही ना. तसं काही झालं तर हा लागू नाही पडला की मूड नाही आहे, अनइझी होतं आहे, डोकं दुखतंय, काहीतरी आपल्याला काही करमत नसतं तसं होतं.
लक्ष लागत नाहीये.
<clears throat> तसं झालं तर सूट नाही झाला. आणि फरक दिसायला मात्र आठ दिवसापर्यंत फरक दिसू लागतो, जास्तीत जास्त आठ दिवसापर्यंत. आठ दिवसाच्या वरती लागत नाहीत फरक दिसायला. पण ह्यानी फरक रोगावरच होतो असं नाही आहे, तर ह्यानी फरक आजूबाजूचंही बदलायला लागतं. म्हणजे समजा माझ्या गुडघे दुखीवर मी घेते तर गुडघा दुखायचं लगेच थांबेल असं नाही. मला हलकं वाटतं, लाईट वाटतं, उत्साही वाटतं, फ्रेश वाटतं, शांत झोप यायला लागते. तो घरातला कोणी व्यक्ती आपल्याला चिडचिड करणार असेल तो कमी होतो, आपली चिडचिड कमी, असे फरक. कारण ही ऊर्जा आहे ना, ही ऊर्जा म्हणजे सगळ्या आहारामध्ये काम करायला लागते आपल्या, आणि त्यामुळे हे बदल खूप होतात, खूप. आणि झालेले आहेत घरामध्ये आपल्या साधकांच्या सुद्धा ते ऑब्झर्वेशन्स आलेले आहेत. म्हणजे युरिनला कमी जावं लागतं, झोपताना दोनदा उठावं लागत होतं तर उठावंच नाही लागत आहे. खाज येत होती तर खाज तर लगेच त्या रात्रीपासून बंद झालेली आहे. असे बाकीचे सिमटम्स आपल्याला बघायला पाहिजे, काय बदल जाणवतोय का. की जसं मला खूप असं आतूनच छान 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 वाटायला लागलं होतं, हलका हलका, आणि नाही लावला ना तो जो येलो रंग मी लावायची त्याने मला खूप छान वाटतं, लाईटनेस वाटतो. <clears throat> तर आहे तसं. तर ते हे पंचतत्वचा एक आजचा विषय होता. तर मी त्या दोघांना दिला ज्यांचा अर्ज आला त्याचा. पूनम मॅडम तुम्हाला द्यायचं असेल तुम्ही भरून द्या. तुमचंही मी आज त्या तिथीनुसार बघते.
नाही, फॉर्म भरलाय पहिला फॉर्म. पहिला फॉर्म भरलेला
हां, भरलेलं पाठवा ना परत मग. हो ना मॅडम, भरलेला आहे ना, परत पाठवा. नऊ दहा व्यवस्थित काळजीपूर्वक लिहा, परत काही बदलायचं आहे का बघा. मी आज सांगितलंय तो व्हिडिओ बघा, ते बदलून मला आज पाठवा, मग मी ते आज करेन. अजून कोणाला करायची असेल तर करा. आणि आपले जे साधक नाही आहेत त्यांना त्या संस्थेचा नंबर तुम्ही देऊ शकता, की तो जो डायरेक्ट संस्थेकडनं तुम्ही घेऊ शकता चिकित्सा. ठीक आहे. मी फक्त आपल्याच साधकांचं करणार आहे, माझ्या कॉन्टॅक्टमधल्यांचं, कारण मला एवढा वेळ नाही. तर चला आता आपलं काही ह्याच्यावर काही शंका आहे का? मग आपण ध्यान करू आणि मग आपलं ध्यान झालं की
ते कोडचं म्हणजे को त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करायचं कोड, ते कोड किरणच्या मुलीला, किरणच्या मुलीला कोड आहे ना त्याच्यावर.
कशाचं? कोणाला? हो हो हा, त्यांच्या घ्या ना तुम्ही.
हां, त्यांना देते नंबर मग.
हो, मी काय म्हटलं आधी शक्यतो आपले विहंगमचे मी करेल ना, आणि जे काही बाहेरचे ते तुम्हाला नंबर दिले, ते टेलिग्राम लिंक पण दिली आहे व्हिडिओ खाली.
हां.
त्या टेलिग्राम ग्रुपला जॉईन झालं, वेबसाईट दिली, त्या वेबसाईटवर फॉर्म सबमिट केला की लगेच ते लोकांचा फोन येतो. आणि ती लोकं मागं लागतात बरं का माझ्यासारखे. अरे मी तर काही नाही, खूप लोकं ते मागं लागतात, सारखा फोन येतो. <clears throat> कारण मग ते करून घ्यायचं आहे ना.
हां, त्यांना ते पूर्ण करायचं असते ट्रीटमेंट.
हो, तर जरूर लोकांना सांगा, तुमच्या आजूबाजूच्या लोकांना.
आईसाठी माझ्या केलं तर.
हो, घ्या ना तुम्ही आईसाठी,
दमा दम्याचं त्रास.
तिला दम्याचा खूप, म्हणजे तिचे हे फुफ्फुस खराबच झाले होते सांगितले.
तुम्ही घ्या. आणि आता शकुंतला मॅडम करणार आहे, तुम्ही शकुंतला.